तर मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विधिमंडळाचं एक दिवसाचं विशेष अधिवेशन ह्याच पार पडतंय. परंतु त्यापूर्वी मागासवर्ग आयोगाच्या अहवालाला मंत्रिमंडळाची मंजुरी ही दिली गेलेली, ज्यात मराठा समाजाला आरक्षण हे मिळालेले. मग अशात यात किती टक्के आरक्षण मराठा समाजाला देण्यास मंजुरी दिली गेली, तर याबद्दल संपूर्ण माहिती आणि तसेच नेमक्या विधेयकामध्ये काय नमूद करण्यात आले याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. तर मराठा समाजाला महाराष्ट्रामध्ये 10% आरक्षण देण्यात येणार आहे. राज्यातील मागासवर्ग आयोगाने दिलेल्या अहवालाला मंत्रिमंडळात मंजुरी मिळाली. तर विशेष अधिवेशनाआधी एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मागासवर्ग आयोगाच्या या अहवालाला मंजुरी दिली गेलेली. तर मागासवर्ग आयोगाच्या अहवालात मराठा समाज मागास असल्यास सुद्धा म्हटलेले आहे. 50% जास्त आरक्षण देण्यास आवश्यक असलेली अपवादात्मक परिस्थिती असल्यास सुद्धा अहवालात हे म्हटलेले. तर तसे आता मराठा समाजाला देण्यात आलेले हे आरक्षण पाहिलं तर मागास प्रवर्गातील नाहीये, ते स्वतंत्र संवर्गातील आहे. त्यामुळे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गाला मिळत असलेल्या सगळ्याच सवलती लागू होणार नाहीत. तर या आरक्षणामुळे मराठा समाजाला सरकारी शाळा, मंत्रालय, क्षेत्रीय कार्यालय, जिल्हा परिषद, विद्यापीठे आणि इतर सरकारी कार्यालयांमधील नोकऱ्यांमध्ये 10% आरक्षण हे मिळणार आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरल्या जाणाऱ्या पदांमध्ये या आरक्षणाचा लाभ हा मिळेल. तसे पाहिलं तर मराठा समाजाला कोणत्याही प्रकारचे राजकीय आरक्षण हे मिळालेले नाही. राज्यातील त्याच्या संख्याबळानुसार या समाजास पुरेसे प्रतिनिधित्व हे असल्यामुळे या समाजाला राजकीय क्षेत्रात आरक्षण देण्याची गरज नाही, असं राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालात म्हटलेले. आता हे आरक्षण केव्हा लागू होईल याबद्दल बोललो तर विधानसभा आणि विधान परिषदेत मराठा आरक्षण विधेयकाला मंजुरी मिळाल्यानंतर ते सहीसाठी राज्यपालांकडे पाठवले जाईल आणि राज्यपालांच्या स्वाक्षरीनंतर या विधेयकाचे कायद्यात रूपांतर होईल आणि राज्यात मराठा आरक्षण तातडीने लागू केले जाईल. तर मग अशात विधेयकामध्ये काय नमूद करण्यात आले आता याबद्दल बोललो तर भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 30च्या खंड 1 मध्ये निर्दिष्ट केलेल्या अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था व्यतिरिक्त इतर शैक्षणिक संस्था तसेच खाजगी शैक्षणिक संस्था, मग त्या राज्याकडून अनुदान प्राप्त असो किंवा अनुदान प्राप्त नसत, यांमधील प्रवेशाचे एकूण जागांचे 10% आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील व पदांवरील सरळ सेवा भरतीचे एकूण नियुक्त्यांच्या 10% इतके आरक्षण सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गासाठी स्वतंत्रपणे राखून ठेवण्यात येईल. तर या अधिनियमाखालील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गांच्या आरक्षणाच्या प्रयोजनासाठी उन्नत व प्रगत गटाचे तत्व लागू असेल आणि ज्या व्यक्ती उन्नत व प्रगत गटात मोडत नसतील अशा सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गातील व्यक्तींनाच केवळ या अधिनियमाखाली आरक्षण उपलब्ध असेल. मराठा समाज सामाजिक व शैक्षणिक ग्रुपच्या मागासवर्गीय आणि भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 342 क्रमांक 3 अन्वये असा वर्ग म्हणून विनिर्देशित करण्यात यावा आणि संविधानाच्या अनुच्छेद 15(4), 15(5) व अनुच्छेद 16(4) अन्वये त्या वर्गासाठी आरक्षण देण्यात यावे. शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशांमधील आरक्षणात लोकसेवा व पदे यांमधील आरक्षणात मराठा समाजाला 50% पेक्षा अधिक मर्यादित आरक्षण देण्यास प्राधिकार देणारी आयोगाने नमूद केलेली अपवादात्मक परिस्थिती व असाधारण स्थिती अस्तित्वात आहे. मराठा समाजाला लोकसेवांमध्ये 10% आणि शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशांमध्ये 10% आरक्षण देणे आवश्यक आहे, असं काही विधेयकात नमूद करण्यात आलेले आहे. तर मग एकूण अशा काही पद्धतीने 10% आरक्षण मराठा समाजाला लागू करण्यात येत आहे. परंतु मग अशात आता तसे पाहिले तर लवकरच समान नागरी कायदा हा लागू होणार आहे. मग तेव्हा समान नागरी कायद्यामुळे आरक्षण रद्द होऊ शकते का? त्याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आमचा हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता.